शिवसेना ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी नीलम गोऱ्हेंवर तीव्र टीका करत म्हटले की त्यांना फिरणं सुद्धा मुश्किल होईल. गोऱ्हेंनी केलेल्या विधानावर संताप व्यक्त करत विचारे यांनी त्यांच्यावर निशाणा साधला आहे. या वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या चर्चेला उधाण आले आहे. ठाकरे गट आणि शिंदे गटातील संघर्ष दिवसेंदिवस वाढत असल्याचे यावरून स्पष्ट होते. यावर नीलम गोऱ्हे काय प्रत्युत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या राजकीय संघर्षाचा संपूर्ण तपशील जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की पहा.
की त्यांच्या स्वतःच्या पी एने त्या ठिकाणी एक गुन्हा दाखल झालेला आहे की त्या पी एने मला वाटतं पैशाची मागणी करून पैसे घेतले आणि नोकरीला लावतो म्हणून सांगितलं आणि काम केलं नाही. असे कित्येक उदाहरणं आहेत. मला वाटतं काल राऊत साहेबांनी सांगितलं, नाशिकमधल्या लोकांनी सांगितलं आहे, पुण्यामधल्या लोकांनी सांगितलेलं आहे. आणि आता एक एक प्रकरण आता बाहेर येतील, त्यांना फिरणंसुद्धा मुश्किल होऊन जाईल. त्यामुळे त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे माफी मागितली पाहिजे.